भावेसाहेब, तुमचं इगतपुरी तालुक्यामध्ये स्वागत. आज अ, आता लोकसभेची निवडणूक जितेंद्र भावे निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने लढताय.
Thank you, thank you sir.
आता मी जेव्हा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शोषित पीडित अन्यायग्रस्तांचे प्रश्न असतील, जेव्हा आम्ही ग- जिल्हाभर फिरतो, महाराष्ट्रभर फिरतो, त्यावेळेस लोकांच्या मला एकच वरड होती की एका हातामध्ये आमच्या दगड आहे, एका हातामध्ये वीट आहे.
जवळ बोलवा ना. आवाज.
मग आम्ही काय करतो, एकदा दगड डोक्यात मारून घेतो, एकदा वीट मारून घेतो, कारण चांगले लोक राजकारणामध्ये उभे राहत नाही, अशा लोकांच्या नेहमी तक्रारी होत्या. आणि मग आम्ही एक त्या उभ्या असलेल्यांपैकी सगळ्या नालायकांपैकी एक बरा म्हणून तो आपण थोडासा त्याला आपण निवडून देत असतो. मग आता जर जितेंद्र भावे यांच्या रूपाने जर एक चांगला माणूस जर या नाशिककरांना, या जिल्ह्याला जर खासदार म्हणून जर निवडणुकीला उभे असतील, तर मी सगळ्यांना एक या माध्यमातून विनंती करतो की जितेंद्र भावेंचा एकवीस अनुक्रमांक आहे त्यांचा, त्याच्यासमोर बॅट या चिन्हावर बटन दाबून, बॅ बॅट या चिन्हावर बटन दाबून तुम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. निवडणुका म्हटलं का करोडो रुपये लागतात. मला तर एक जण म्हटलं म्हणे शंभर कोटी रुपये लागतात. म्हणून मी गावागावात फिरलो, लोकांच्या प्रतिक्रिया पण घेतल्या की बाबा रे तुम्ही मतदानाचे पैसे घेता का? तर मतदार म्हणता आम्ही पैसे घेत नाही. मग हे पैसे नक्की वाटता कोणाला? तर यांचे जे चले चपाटे असतात प्रत्येक गावामध्ये यांनी नेमलेले पक्ष म्हणजे आता कंपन्या झाल्या कंपन्या, आणि ते हे एजंट म्हणजे ते मार्केटिंग, यांनी मार्केटिंग करायची लोकांना, हां मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह सेल्समन, आणि मग यांनी ते लोक फसवायचे आणि मग पैशांनी सत्ता मिळवायची आणि सत्तेने परत पैसा मिळवायचा आणि मिळालेल्या सत्तेतून जो पैसा मिळाला परत त्या पैशाने परत सत्ता मिळवायची.
Executive, marketing एक्झिक्युटिव्ह. हा. हम्म. एक तुमच्या या मुद्द्यात ऍड करतो, ते येऊन आहे ना सगळ्या गावाचा सौदा करतात, पैसे सगळ्या गावाला मिळत नाही, बदनाम मात्र पूर्ण गाव होत.
गाव हा म्हैस किती रुपयाला?
बोला.
ऐंशी हजाराला.
हा
बैल किती रुपयाला? साठ हजार.
हा
गाय किती रुपयाला? पन्नास हजार.
हा
शेळी किती रुपयाला? तीस हजार.
हा
डुक्कर किती रुपयाला? वीस हजार.
हा गाढव.
आणि कुत्रं कुत्रं दहा हजार.
हा
गाढव त्याच्यापेक्षा अजून पंधरा हजार रुपये.
हा
आणि तुम्ही पाचशे हजार रुपये, म्हणजे या कुत्र्या आणि गाढवापेक्षा स्वस्त झाले तुम्ही.
नाही पण
माझं एकच म्हणणं आहे की माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, पूर्ण इगतपुरी तालुक्यातील, आता त्यांचा आज पहिल्यांदा इगतपुरी तालुक्यात ते आले, तर भावेसाहेब इगतपुरी तालुक्यातीलच नव्हे पूर्ण जिल्ह्यातील सगळे शेतकरी, शोषित, पीडित, अन्यायग्रस्त सगळी लोक तुमच्याबरोबर आहे आणि शंभर टक्के ते तुम्हाला प्रचंड बहुमताने विजय करतील असं मी या ठिकाणी शब्द देतो.
क्या बात.
आणि माझं भूमिपुत्र फाउंडेशन आणि भूमिपुत्र फाउंडेशनचे जे शेतकरी आहे, जे आपले सर्व पूर्ण महाराष्ट्रभर जे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी यांना बाहेरून तुमचे कोणी इथं नातेवाईक असतील नाशिकमध्ये, आता हे सगळं करण्याची गरज आहे. कारण एक कुणीतरी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारा अवलिया जाऊ दे ना तिथं लोकसभेमध्ये शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाची मागणी करणारा, त्या पंतप्रधानाच्या डोळ्यात डोळे घालून कोणीतरी असा एक सदस्य असू द्या ना त्या लोकसभेमध्ये बोलणारा की हे माझ्या शेतकऱ्यांसाठी योग्य नाहीये, हे माझ्या शेतकऱ्यांसाठी योग्य आहे सांगणारा कोणीतरी असावा, आणि ते जितेंद्र भावे आहे. म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपण जितेंद्र भावेंना प्रचंड बहुमताने विजयी करून त्यांना लोकसभेमध्ये पाठवा.
Thank you sir.
आणि भावेसाहेब, माझा इगतपुरी तालुका प्रत्येक गावातील शेतकरी, शोषित पीडित जे काही लोक आहेत, भूमिपुत्र फाउंडेशनचे सगळे जे सदस्य सगळे तुम्हाला प्रचंड मताने निवडून देतील, बहुमत तुम्हाला देतील, ह्या माझ्या तुम्हाला एक आश्वासन देतो मी इगतपुरी तालुक्याच्या वतीनं.
Thank you, thank you.
आणि माझ्या कुटुंबामध्ये दोन लग्न आहे, दोन पुतण्यांचे, त्यामुळे मी जास्त ठिकाणी आता सहभागी होऊ शकत नाही प्रचारामध्ये, पण माझं मी आणि माझं भूमिपुत्र फाउंडेशन सर्व तुमच्याबरोबर आहे. आम्ही फोनवर जिकडे तिकडे सगळ्यांना आम्ही सूचना देतोय की भावे साहेबांना मतदान करा आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे जय जवान,
जय जवान,
जय किसान, जय किसान,
जय जवान,
जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र.
विनोद नाटे सरांच्या माध्यमातून आज इगतपुरी तालुक्यात येणं झालेलं आहे. तसं माझी ज्या दिवशी अटक झाली होती, मी कपडे काढले होते, त्या दिवशी विनोद नाटे सर रस्त्याने पायी पायी चालले सर. एक तासाचं दीड तासाचं त्यांनी लगातार लाईव्ह केलेलं आहे. ज्या वेळेला मी मुंबई नाका पोलीस स्टेशनला बंद होतो आणि त्यांनी इतकं रान पेटवलं होतं, इतकं रान पेटवलं होतं, तुम्हाला सांगतो, सिडको पासून तर ते मुंबई नाक्यापर्यंत पायी चालले सर. आणि खूप आक्रोश केला त्या माणसाने की तुम्ही अशा माणसाला का डांबून ठेवताय, तुम्हाला कोणता अधिकार आहे आणि कोणत्या तुम्ही गुन्ह्यामध्ये त्या माणसाला अडकून ठेवलेले आहे, का बरं अटक करताय. तर त्या दिवसापासून त्यांची माझी दुस्ती जी आहे तिची सुरुवात झाली. त्या दोन चार दिवसापासून आहे ना मी त्यांना म्हणत होतो लवकरात लवकर पाठिंब्याचा आपण करून घेऊ. त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी होत्या. मी त्यांना हे पण म्हटलो की भूमिपुत्र फाउंडेशन उभं करता करता तुमचा काय जीव गेलाय मला माहिती आहे. एखादी गोष्ट उभी करायची म्हटल्यावर आहे ना माणसाला खूप प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठेतरी माणूस नावारूपाला येतो आणि एखादी जर त्याची स्टेप चुकत असेल तर त्याचं सगळं उभारलेलं काम कोसळण्याची शक्यता असते. तर माझ्या शुद्धतेबद्दल, माझ्या पावित्र्याबद्दल, माझ्या चरित्र आणि चारित्र्याबद्दल तुम्हाला जर खात्री असेल आणि तुम्हाला जर डाग लागणार नसेल, तुम्हाला काही अडचण येणार नसेल तरच मला पाठिंबा द्या, अन्यथा पाठिंबा देऊ नका. कारण आज भूमिपुत्र फाउंडेशन ही काही राजकीय संघटना नाहीये, तरी सुद्धा त्याच्या माध्यमातून हा एकटा एकांडा शिलेदार हा एकांडा शिलेदार रात्रंदिवस नाशिक तालुका, इगतपुरी तालुका, वेगवेगळे सटाणा, म्हणजे आपले तर नाशिक जिल्ह्यातले तर तालुके फिरतोच माणूस, पण हे जर काही निमित्ताने पुण्याला गेले तर पुण्याच्या शेतकऱ्यांशी बोलतात, कोल्हापूरला गेले तर कोल्हापूरच्या शेतकऱ्यांशी बोलतात, नागपूरला गेले तर नागपूरच्या शेतकऱ्यांशी बोलतात. एकही असा विषय नाहीये की ते ज्या गावाला गेले त्या गावाला गेल्यानंतर तर ते कुठल्या तरी विषयाला हात घातल्याशिवाय थांबतच नाही. जो भळभळती जखम आहे, जो पेटता विषय, त्या विषयाला ते हात घालणार, त्याला पार नेण्यासाठी प्रयत्न करणार, असा धडपड्या माणूस आहे. आज आम्हाला पाठिंबा देतो. सर, आम्हाला आहे ना एक अधिक एक दोन झाल्यासारखं नाही वाटत, आपण एक अधिक एक अकरा आहोत याची मला खात्री आहे. आणि भल्या भल्यांना आता धडकी भरल सर.
नक्कीच.
अरे हे दोन येडे एकत्र आले रे, आता हे दोन महा येडे ना काय लफडं करतील काही सांगता येत नाही.
नाही.
आणि तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला भूमिपुत्र फाउंडेशनला कुठे डाग लागेल किंवा कुठे मान खाली घालण्याची वेळ येईल असं अजिबात म्हणजे अजिबात होऊ देणार नाही. याचं रेकॉर्डिंग करून घ्या सर, हे रेकॉर्डिंग वाजवा सर्वत्र, अजिबात असं मी काही होऊ देणार नाही, खात्री बाळगा. रात्रंदिवस आपण आता शेवटचे दहा दिवस आहे, दोनशे चाळीस तास आहेत, दोनशे चाळीस तासातले आपले शंभर तास हे सगळे क्रियाकर्म आपले शरीर धर्मासाठी आपण सोडून देऊ. एकशे चाळीस तास आपल्याला खूप निकराचा लढा द्यायचा आहे. आज तुम्ही मला ही मदत करताय, पण ती माझ्यासाठी नसून ही देशवासियांसाठी आहे, पुढच्या मुलांच्या भवितव्यासाठी चाललेली आहे.